दिवस मावळायला लागलाय. संध्याकाळचं वातावरण बघा. गुरं हे आणून बांधले, त्यांना ऊस टाकला. आणि इकडं आमच्या अश्विनीचं कसं चाललं. आता पाणी एकदम लईच मिळालं, त्याच्यामुळं फुलांचा लईच छान वास येतो, पण डबल कलरची पांढरी. तर ही झाडं आपली घरची आहे, ती गावरान. कधी पण सीताफळ येते. तेव्हा कसली सीताफळ लागल्यात. पाणी पाऊस पडला आणि जी पाणी मिळालं ना, ते सगळ्या झाडांना सीताफळ सीताफळ इतके आल्यात ना, डबल बार. इकडं हो का असं वातावरण झाले. आणि पोरगी एक खेळती सायकल. संध्याकाळचा व्यायाम चाललाय तिचा. 7 वाजत आल्यात आणि मेथीची भाजी एकदम मस्त उगवली. कशी काय एक आठवड्याभराने चांगली वर येईन, असं हिरवगार रान दिसन. आता काय ओळखू यायची नाही. आणि चप्पल घालून असते ती वय त्याच्यात. हो माग चप्पल घालून नाचतं येडं कुठलं.
अगं आली व्हिडिओ काढायसाठी.
व्हिडिओ काढाय आली मग काय चप्पल घालून वय.
किती दिवसात भाजी येईल बरं?
एक 8 दिवसांनी बघ कस काय ही होती या ही. आणि असलं कॅन पाठी ही करायला शिक्की वाय उपटाय उभा राहिल्यापेक्षा.
रात्री 1 वाजता भिजवली, 1 वाजता.
हो की तुम्ही म्हणता का? तर आमच्या मॅडमने आज इकडं भाजी केली सगळी अशी. आणि ती ही तिकडं कोथिंबीर आहे, सगळं एकदम क्लिअर. आणि तिकडं खाली मका आहे. कुठली रान मोकळं ठेवलं नाही, कारण का इतकं गवात होतं, इतकं गवात. आणि मस्तपैकी संध्याकाळ व्हायची वेळ झाली. शुभ संध्याकाळ. सायंकाळी हो ओक ओक ही पण कशी भाजीत नाचती चप्पल घालतो. खराब होती, नाचू नाही तसं. इडी का तू?
तिथं भाजी ना तिथं इथं काय.
कोथिंबीर तर एकदम मस्त उगवली.
कोथिंबीर लय मस्त आली.
तुम्हाला पाठीमागच्या कॅमेराने मी कोथिंबीर पण दाखवते. तर म्हणलं चला मस्तपैकी दिवस मावळायला लागलाय. गावाकडचं वातावरण कसं असतं, संध्याकाळची गुरं डालणं बांधणे, कोंबड्या डालणे, परत <laughs> नाणी सगळे स्वच्छ झाडून काढणे, नंतर स्वयंपाक करणे, परत जेवणे, भांडी घासणे.
गुरं डालणे, कोंबड्या बांधणे.
आणि काय करायचं चिऊ?
काम लय असतात.
झोपणे, झोपायचं नाही आज. तुम्हाला कोथिंबीर कसली छान आहे ते दाखवते. असं मस्त एकदम वातावरण. एकदा पाठीमागच्या कॅमेऱ्याने सगळीकडे नजर फिरवते. एक लाईक आणि कमेंट काहीतरी मस्त असं टाका. हो का, कसं काय नजारा दिसतोय. इथे हे भाऊजींचं घर, इथे ही मेथी, इकडे ही सगळी झाडं, तिकडे पलीकडं खाली मकवान म्हणजे मका पेरली गोरा, तिकडं सारे अशी संध्याकाळ सायंकाळ म्हणजे दिवस पार मावळायलाच आहे.
तिकडं कोणतरी लाईटीचं काम, पोल वाढायचं काम चाललं इकडं. पोल वाढल्यात इकडं असं बरंच. आणि हे आमची कोथिंबीर, नुसती कोथिंबीरच आहे, स्पेशल स्पेशल. बघा आली का नाही, कशी काय आली मस्त का नाही. रात्री भिजवले. तिथं आहे चक्कूचं झाड, इथं आहे वडाचं झाड आणि हे दोन झाडं कशा येत नाही तुळक आली. तर एकंदरीत असा आहे आमच्या घराभोवतालचा परिसर. छान असं वातावरण झाले, झाड एकदम हिरवेगार झाले, त्याच्यामुळं घर काय दिसत नाही आता दिसायचं. तर शुभ संध्याकाळ, बाय सगळ्यांना. आणि काहीतरी छान कमेंट टाका, लाईक करा.